भारतीय तरुण सिनेकर्मी अमोल भगत यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीत एक अभिमानास्पद कामगिरी केली आहे. त्यांनी 70 आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये परीक्षक म्हणून सहभाग नोंदवला असून त्यामुळे ते जगातील सर्वात तरुण आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिव्हल परीक्षक म्हणून ओळखले जात आहेत. अत्यंत कमी वयात अमोल भगत यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपट क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी 25पेक्षा अधिक देशातील फिल्म फेस्टिव्हलमध्ये परीक्षक म्हणून काम करत जागतिक चित्रपटसृष्टीत भारतीय प्रतिनिधित्वाला नवा आयाम दिला आहे. चित्रपटांच्या माध्यमातून विविध संस्कृती, भावना आणि कलात्मक दृष्टिकोन समजून घेत त्यांनी जगभरातील चित्रपटकर्मींमध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात परीक्षक म्हणून काम करणे ही माझ्यासाठी जबाबदारी आणि शिकण्याची संधी दोन्ही आहे. प्रत्येक चित्रपट म्हणजे एक नवीन जग असते आणि प्रत्येक कथा मानवतेला जोडणारा पूल असतो, असे अमोल भगत यांनी आपल्या या यशानंतर व्यक्त केले. या उल्लेखनीय यशामुळे भारतीय सृजनशीलता आणि चित्रपटसृष्टीला जागतिक स्तरावर अभिमानाचा क्षण लाभला आहे. या विशेष कामगिरीबद्दल केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवले यांनी अमोल भगत यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की अमोल भगत यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपट क्षेत्रात भारताचा झेंडा उंचावला आहे. त्यांच्या यशाने देशातील तरुणांना प्रेरणा मिळेल.